पन्हाळा तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र बांधकाम कामगारांना ठरतंय वरदान. एजंटांना बसला चाप, बांधकाम कामगारातून समाधानाची भावना. शासनाने बांधकाम कामगारांच्या सोयीसाठी तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू केली आहेत. पन्हाळा येथील सुविधा केंद्र बांधकाम कामगारांना वरदान ठरतंय. बांधकाम कामगार सुविधा केंद्रात कामगारांची मोफत ऑनलाईन नोंदणी होत असल्याने एजंटांना चांगला चाप बसला आहे. त्यामुळे बांधकाम कामगारातून समाधानाची भावना व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन कामगार विभाग यांच्या नियंत्रणाखाली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जात आहे. आरोग्य विमा, संसार उपयोगी तसेच बांधकाम आवश्यक साहित्य, मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती अशा अनेक योजनांचा प्रामुख्याने समावेश होत आहे. बांधकाम कामगारांच्या अन्यायाचा फायदा घेऊन काही एजंट आर्थिक लुबाडणूक करत असल्याच्या तक्रारी शासनाकडे वाढल्या होत्या. याची दखल घेऊन कल्याणकारी मंडळाने तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू केले आहेत. त्या अनुषंगाने पन्हाळा येथे सुविधा केंद्र सुरू करण्यात आले असून बांधकाम कामगारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सुविधा केंद्राच्या चालक संगीता रणदिवे यांनी आपलं कौशल्य पणाला लावत सेवाभावी वृत्ती ठेवत सुविधा केंद्राच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना चांगली सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न होत आहे. त्यांच्या कामासाठी केंद्रातील सहकारी ऋषिकेश बाजीराव पाटील, राजदीप बाबासाहेब सकपाळ, सानिका काशीद यांचे मोलाचे सहकार्य मिळत आहे.
ते आता किती नोंदणी झालेली आहे?
आतापर्यंत आमच्या नवीन 347 झाल्यात, रिन्यू 449 आणि शिक्षण 1075 झाले. नाही सर.
अच्छा, सेवा केंद्राच्या माध्यमातून मॅडम आपण काय इतर सेवा काय देत आहे?
इतर सेवा म्हणजे कामगारांना बांधकाम करणे, नवीन रिन्यू आणि शिक्षणाच्या हे ऑनलाईन नोंदणी करणे हे आमचं काम आहे.
पन्हाळा येथे बांधकाम कामगार सुविधा केंद्राची 11 डिसेंबर 2023 पासून सुरुवात झाली. कार्यालयात दिवसाला किमान 100 ते 125 अर्ज नोंद करण्याची क्षमता आहे. आज अखेर बांधकाम कामगाराची 348 नवीन नाव नोंदणी, 450 नूतनीकरण तर 1075 शैक्षणिक शिष्यवृत्तीचे प्रस्ताव अर्ज ऑनलाईन करण्यात आले आहेत. सुविधा केंद्राची टीम चांगल्या प्रकारे काम करत असल्याने तालुक्यातील बांधकाम कामगारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मोफत सेवा मिळत असल्याने आर्थिक लुबाडणूक करणाऱ्या एजंटांना चांगला चाप बसला आहे. जांभळी कासार न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.